स्वातंत्र्यदिनी शेतकऱ्याची नदीपात्रात उडी घेऊन जलसमाधी घेतल्याची स्वातंत्र्यदिनी खळबळजनक घटना घडली आहे. विनोद पवार असे त्यांचे नाव आहे. जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील जिगाव प्रकल्पावर जिगाव पुनर्वसनाचा प्रश्न रेंगाळत आहे. पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आतापर्यंत अनेक आंदोलनं झालीत. मात्र यंत्रणेला काही फरक पडलाच नाही. त्यामुळे आज आडोळ खुर्द येथील गावकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन केले आहे. या आंदोलनादरम्यान विनोद पवार नामक शेतकऱ्याने जलसमाधी घेतली आहे. जलसमाधी आंदोलन दरम्यान नदीत उडी घेतल्यानंतर कोणीही विनोद पवार यांना वाचवण्याचा प्रयत्न केला नसल्याचे आरोप नातेवाईकांकडून करण्यात आला आहे. एनडीआरएफची टीम घटनास्थळी दाखल झाली असून विनोद पवार यांचा शोध घेत आहे. दरम्यान संपूर्ण परिस्थितीला जबाबदार उपस्थित अभियंत्याला स्थानिकांकडून चांगलाच चोप देण्यात आला आहे. या प्रकरणात दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी नातेवाईक करत आहेत.